नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वैभव नाईक व्लॉग्स. तर मित्रांनो, गणेशोत्सवाला तर अवघे काही दिवसच उरलेले आहेत. बाप्पाच्या आगमन विसर्जनासाठी लागणारे जे कुर्ता पजामा हवे असतील तुम्हाला एकदम भारी क्वालिटीचे आणि स्वस्तात, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण जाणार आहोत Dadar वेस्टला Right Choice नावाच्या शॉपमध्ये. इथे तुम्हाला कुर्त्यांमध्ये खूप सारे ऑप्शन्स पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आता रक्षाबंधन देखील जवळ आलेले आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. ह्यांचा ॲड्रेस मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे देत आहे, तर चॅनलवरती नक्की शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग जाऊया त्या शॉपमध्ये आणि बघूया नवीन कोणकोणते पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतील. समोर बघत असाल तर ते आहे Dadar वेस्टचं एक नंबर प्लॅटफॉर्म. इथून जर तुम्ही आलात तर जय महाराष्ट्र शॉपच्या अगदी बाजूलाच आहे Right Choice. तुमचं एकदा नाव सांगा.
Abhishek, right choice.
Okay, तर आता आपण जे मुलांसाठी जे कुर्ते वगैरे आहेत, गणेश उत्सव आता जवळ आलेला आहे, तर बाप्पासाठी आगमनासाठी विसर्जनासाठी जे कुर्ते सेट आहेत ते आपण बघणार आहोत. तर यावर्षी कोणकोणते नवीन नवीन पॅटर्न आले आहेत?
ये नया आया है प्रिंटेड में गणपति के लिए.
ओके, हां, हे बघा, हा एक
इसमें आपको कलर डिजाइन बहुत सारे मिल जाएंगे.
ओके, वाव, कलर बघू शकता, खूप छान आहे.
कॉटन फैब्रिक में रहेगा.
ओके,
ये मंडल के ऑर्डर के लिए भी चलता है.
हा किती रुपयाचा आहे?
ये आपको आएगा थ्री हंड्रेड का है single piece.
Okay, हां, ओके, जर तुम्ही सिंगल पीस घेतलात तर तीनशे रुपयाला आहे.
Quantity order रहेगा तो टू फिफ्टी में आ जाएगा.
क्वांटिटी जास्त असेल तर टू फिफ्टीला येणार. हे सर्व कलर ऑप्शन्स आहेत.
इसमें इसमें अलग अलग प्रिंटेड आ जाएगा, अलग अलग डिज़ाइन आ जाएंगे, अलग अलग कलर्स आ जाएंगे.
ओके,
जो बोलेंगे उसमें सारे कलर्स में
हे बघा, हे सर्व कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळून जाणार आहेत. आणि मी इथे जे आता डिस्प्लेला आहे ते पण मी तुम्हाला कलर दाखवीन. हे बघा, लाल आहे, येलो आहे, म-, मोरपीस कलर आहे,
इसमें भरपूर कलर डिज़ाइन आपको मिल जाएंगे.
खूप सुंदर सुंदर कलर आहेत. आणि हे ऑप्शन्स आहेत, हे बघा, रेड आहे, ब्ल्यू आहे, पिवळा आहे, हे असे आहेत. हे बघा कलर ऑप्शन. जर हळदीला वगैरे कोणाला हवं असतील तर त्यामध्ये पण आहे. हे बघा, कॅटलॉगमध्ये खूप सारे ऑप्शन आहेत, म्हणजे पॅटर्न वेगवेगळे आहेत तुम्हाला इथे. हे बघा,
मंडल के लिए रहेगा तो क्वांटिटी ऑर्डर में भी बना के मिलेगा.
ओके, हे बघा, हां, ओके, म्हणजे तुम्हाला जसं हवं तसं क्वांटिटीमध्ये तुम्हाला मिळून जातील.
साइज जो रहेगा सारे साइजेस मिल जाएंगे.
ओके, तर ह्यामध्ये आता तुम्हाला प्लेनमध्ये हवं असेल नॉर्मल ह्याच्यामध्ये, तर हा बघा, हा प्लेनमध्ये आहे,
ये भी गणपति के लिए है, विसर्जन के लिए यूज में आता है.
गणपतीसाठी आहे. ओके, हे बघा, जर तुम्हाला विसर्जनासाठी वगैरे हवे असतील एकदम म्हणजे वन टाइम यूज ऐसा, म्हणजे असं हवं असतील, हे बघा, हे बघा, हे सर्व कलर चार्ट्स आहेत त्याचे.
इसमें भी कलर चार्ट्स बहुत सारे मिल जाएंगे, क्वांटिटी ऑर्डर पे भी बना के मिलेगा. ये आपको ऑर्डर पे रहेगा वन फोर्टी फाइव का आ जाएगा.
आणि ओके, वन फोर्टी फायला तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि जर समजा इथे जर लोगो वगैरे हवा असेल मंडळाचा तर मिळेल आपल्याला प्रिंट वगैरे?
हाँ, वो जो प्रिंटेड रहेगा आप बोलेंगे वो करा के हो जाएगा.
ओके, म्हणजे तुम्हाला प्रिंट हवी असेल तर तशी मिळून जाईल.
ओके, और प्रिंट लगा के कितना होएगा फिर?
प्रिंट लगा के आप समझो ना वन फिफ्टी तक आएगा, क्वांटिटी ऑर्डर रहेगा तो।
ओके ओके म्हणजे जर तुम्हाला प्रिंट हवी असेल लोगो वगैरे तर वन फिफ्टीपर्यंत होणार, जर क्वांटिटी जास्त असेल तर. ओके, आणि हे सर्व कलर ऑप्शन्स त्यामध्ये मिळून जाणार आहेत बघा. मित्रांनो, आता एक दुसरा पॅटर्न बघायचा आहे. हा कुठचा पॅटर्न आहे?
ये आपको सेल्फ डिज़ाइन में आएगा, डबल ट्यून कलर रहेगा, धूप छाव कलर।
ओके, म्हणजे धूपछाव कलरमध्ये आहे हा आणि हा ब्लू कलरमध्ये. हा किती रुपयाच्या रेंजमध्ये आहे?
ये आपको फाइव हंड्रेड के रेंज में आ जाएगा।
फाय हंड्रेडमध्ये तुम्हाला मिळून जातील.
इसमें भी कलर ऑप्शन बहुत सारे मिल जाएंगे।
ओके, हे सर्व कलर ऑप्शन्स आहेत. क्रीम कलर आहे, परत हा मेहंदी कलरमध्ये आहे.
इसमें हर टाइम पे लेटेस्ट का अलग अलग डिज़ाइन आते रहता है।
ओके, बघा हा कलर बघा मस्त वाटतं, ड्युअल टोन आहे.
ये आपको घर पे पहनने के लिए, रेगुलर यूज के लिए, गणपति के लिए, सब पे यूज आ जाएगा।
हा ओके, आणि कपडा पण खूप सॉफ्ट आहे आणि म्हणजे तुम्ही घातल्यावरती म्हणजे ते चावतं वगैरे तसं काय होणार नाही तुम्हाला बॉडीला वगैरे.
कपड़ा एकदम सॉफ्ट रहेगा।
बघा,
इसमें कलर ऑप्शन भी बहुत अच्छे अच्छे हैं, कलर्स मिल जाएंगे।
हे बघा, हे कलर ऑप्शन्स आहे त्यामध्ये.
सब पे डबल ट्यूनिंग कलर है, धूप छाव कलर है।
ओके, कलर पण खूप छान आहेत, म्हणजे एकदम असे डार्क नाहीत, फंकी कलर नाही, एकदम नॉर्मल. हे बघा मस्त वाटतं कलर. हे बघा, मी जर बघाल ना तर तुम्हाला असं कॅमेऱ्यामध्येच कळेल तुम्हाला ड्युअल टोन कलर आहे. ते बघा, हा एक कलर खूप छान आहे. येल्लो मध्ये पण आहे बघा प्रिंट आहे त्यामध्ये, धूपछाव कलर मध्ये. हे कितीला बोलले तरी एकदा?
ये सब आपको फाइव हंड्रेड के रेंज में आ जाएगा।
फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळणार. आणि समजा जर आपल्याला याच्याबरोबर पा पैजामा हवा असेल तर?
पैजामा आपको टू हंड्रेड के रेंज में आ जाएगा, इलास्टिक वाला आएगा, अच्छा पैजामा आएगा।
ओके, इलास्टिक. ओके, याच्यावर जर तुम्हाला असेल सातशे रुपयांमध्ये तुम्हाला पूर्ण सेट मिळून जाणार आहे.
सेवन हंड्रेड में पूरा सेट आ जाएगा।
हा बघा, हा एक कलर आहे, क्रीम कलरमध्ये आहे.
क्रीम कलर है, सब पे सेल्फ डिजाइन है, सब धागे का वर्क है।
ओके ओके, हे बघा, बघाल तरी तुम्ही, कारण मी पर्सनली मी इथून स्वतः शॉपिंग करतो कुर्त्यांमध्ये आणि दादरमध्ये इथे लाईनीत शॉप आहेत कुर्त्यांचे, पण तुम्हाला या शॉपमध्ये यायचं मी सजेस्ट करेन, कारण तुम्हाला एकाच शॉपमध्ये खूप सारे व्हरायटी मिळून जाणार आणि वेगवेगळे पॅटर्न पण आहे त्यांच्याकडे. चला आता आपण पुढे बघूया. मित्रांनो, आता आपण दुसरा एक पॅटर्न बघूया. हा कोणता पॅटर्न आहे?
ये आपको अस्तर वाले में आ जाएगा, अभी का लेटेस्ट का। इसमें भी डिजाइन्स अलग अलग आते रहते हैं।
ओके, हे बघा, हा पॅटर्न आहे, अस्तरमध्ये आहे प्रॉपर. मी तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो. हे अस्तर आहे यामध्ये.
इसमें भी अंदर अस्तर लगा है, कपड़ा एकदम सॉफ्ट रहेगा।
हे बघा, आणि हा किती रुपयाला आहे?
और इसमें भी ये आपको पूरा बारह सौ में सेट आ जाएगा, कुर्ता पैजामा दोनों।
ओके, बाराशे मध्ये. हा पॅटर्न बघितला यामध्ये.
इसमें भी कलर ऑप्शन बहुत सारे मिल जाएंगे।
ओके, हा जो कलर ऑप्शन आहे तो बघूया आपण. हा कितीच्या रेंजमध्ये आहे?
ये आपको बारह सौ का पूरा सेट आ जाएगा, कुर्ता पैजामा दोनों।
ओके,
इसमें कलर्स बहुत सारे मिल जाएंगे और ये सब अंदर अस्तर वाले रहे।
हो, यामध्ये तुम्हाला अस्तर आहेत याच्या आतमध्ये, म्हणजे तुम्हाला कोणत्याही बॉडीला इचिंग वगैरेचा त्रास होणार नाही. त्यामध्ये हा एक पॅटर्न आहे कलरमध्ये. हे बघा, हे सर्व कलर ऑप्शन्स तुम्हाला इकडे आहेत.
आणि याच्यावर जर तुम्हाला पायजामा घ्यायचा असेल तर दोनशे रुपये ॲड असतील.
बारह ला पूर्ण सेट है.
पूर्ण सेट आहे. ओके, बाराशे रुपयाला कुर्ता पायजामाचा पूर्ण सेट येणार.
हाँ, कुर्ता पैजामा दोनों,
म्हणजे ते बक्कलवाले येणार की नाडीवाली येणार?
नाड़ी और इलास्टिक रहेगा, इलास्टिक वाला पैजामा रहेगा.
ओके, हे पॅटर्न आहे दहावाला. सो आता आपण दुसरा पॅटर्न बघूया मित्रांनो. आता हा एक पॅटर्न नवीन काढलेला आहे. हा कोणता पॅटर्न आहे?
ये भी लेटेस्ट का पैटर्न है, गले पे वर्क रहेगा, हैंड पे वर्क रहेगा.
ओके, हे बघा, हे असं हाताला असं वर्क केलेलं आहे.
इसको थोड़ा फैंसी में पहनने का है उसके लिए ये है, अच्छा है.
ओके,
कलर डिजाइन है इसमें, पूरा धागे का वर्क है.
वाव, हे बघा डिझाईन बघा तुम्ही. आणि हा कितीच्या रेंजमध्ये आहे?
ये आपको चौदह सौ पचास का पूरा सेट आ जाएगा, कुर्ता पैजामा दोनों.
ओके,
इसमें भी कलर ऑप्शन मिल जाएंगे.
हे बघा, हे सर्व कलर ऑप्शन्स तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहेत आणि खूप सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यात. हे बघा, हा एक कलर खूप छान. आणि असे पण कलर नाहीत की तुम्ही बघा एकदम भडक कलर आहेत आणि असे डोळ्याला त्रास होणार असे कलर नाही, एकदम सॉफ्ट कलर आहेत, नॉर्मल कलर आहे त्यामध्ये. ओके मित्रांनो, गणेशोत्सव किंवा गणेशोत्सवामध्ये जी सत्यनारायणाची पूजा वगैरे असते त्यासाठी लागणारे असे धोतर व सुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर हा धोतर किती रुपयाचा आहे?
ये आपको आ जाएगा फोर फिफ्टी के रेंज में. इसमें कलर्स बहुत सारे मिल जाएंगे, कम से कम बीस से पच्चीस कलर मिलेगा आपको.
ओके ओके ओके, त्याच्यात तुम्हाला फोर फिफ्टीला आहे पूर्ण आणि याच्यात तुम्हाला वीस ते पंचवीस कलर मिळून जाणार आहेत.
आपको Orange colour, light yellow colour, Rani colour, mango colour, black colour, white colour, wine colour, green colour, बाकी भी इसमें बहुत सारे कलर्स आपको मिल जाएंगे.
White colour, wine colour, green colour, हे बघा, हे सर्व कलर ऑप्शन.
जो भी कलर बोलेंगे हर कलर रेडी रहेगा, आपको मिल जाएगा.
ओके ओके, तर आणि ह्याच्यावरती जर आपल्याला उपरणं वगैरे हवे असतील तर मॅचिंग भेटेल आपल्याला?
हाँ, वो टू हंड्रेड का आ जाएगा, सिक्स फिफ्टी का पूरा सेट आ जाएगा.
ओके, सिक्स फिफ्टीला.
ये ऐसा इसका सेट रहेगा, उपरने का सेट,
हे बघा, आता तुम्हाला सेट पण बघून घ्या. हे बघा, हा उपरणं आहे आणि ही धोती आहे, असा पूर्ण सेट आहे.
ये धोती और उपरना
तर हा कितीला सेट?
सिक्स फिफ्टी का पूरा सेट है.
सिक्स फिफ्टीला आहे. म्हणजे तुम्हाला बाहेर दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन खरेदी करायची गरज नाही आहे. हे बघा, इथेच तुम्हाला चांगले आणि कपड्याची क्वालिटी पण तुम्ही बघा एकदम छान आहे. हा बघा, हा एक हे आहे, उपरणं आहे याचं. मित्रांनो, आपण आता कुर्ते बघितले तर कुर्त्याबरोबर जर पायजामा तुम्हाला हवा असेल तर तो पण आहे. हा इलॅस्टिक प्लस नाडा आहे.
इलास्टिक प्लस नाड़ा रहेगा.
ओके, आणि याला पॉकेट वगैरे आहे का?
नहीं, ये इसमें पॉकेट नहीं रहेगा.
ओके, याला पॉकेट नसतो.
ये पैजामा है, इलास्टिक वाला है, इलास्टिक और नाड़ी दोनों रहेगा.
ओके
फ्रंट पे जीप रहेगा, चेन वाला है.
ओके, चेनवाला आहे हा. आणि हा कितीला बोलले दादा?
ये टू हंड्रेड का आ जाएगा, दो सौ रुपये का.
ओके, दोनशे रुपयाला आहे तुम्हाला हे. प्लस अजून एक दुसरा आहे त्यामध्ये.
एक इसमें नाड़ी वाला भी आ जाएगा, इसमें भी चेन रहेगा
ओके
और कपड़े का क्वालिटी अच्छा रहेगा, रेमंड कॉटन में.
ओके, क्वालिटी बघाल ना तुम्ही, जाड आहे कपडा आणि खूप छान क्वालिटी आहे. आणि हे नाडीमध्ये आहे. ह्याला पॉकेट वगैरे आहे?
इन पॉकेट रहेगा सब में, single single pocket रहेगा और सामने चेन रहेगा, नाड़ी रहेगा.
Okay, single single pocket आहे. ओके, नाडी चेन तुम्हाला असणार आणि हे दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
ये भी टू हंड्रेड का है.
कपड्यामध्ये नो डाऊट कपडा पण तुम्हाला खूप चांगला क्वालिटीचा मिळणार आहे. दोन्ही बघाल तर हा हा सॉफ्ट आहे आणि हा जाड आहे थोडा.
और एक ये आ जाएगा अपना pant type,
okay, pant टाईपमध्ये पण आहे. हो.
मी पण सेम घेतलेला आहे यामध्ये.
सामने बक्कल रहेगा, बक्कल वाला रहेगा, दोनों साइड पॉकेट रहेगा
हे बघा, पॉकेट येणार. हे बघा, असा हा नॅरो बॉटम येणार.
और नीचे नैरो बॉटम रहेगा।
ओके ओके, तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
ये आपको थ्री हंड्रेड के रेंज में आ जाएगा।
आणि हा पण कपडा खूप सॉफ्ट आणि एकदम हेवी क्वालिटीचा आहे कपडा, जर तुम्ही बघाल तर, आणि खूप सुंदर आहे.
पीछे इलास्टिक रहेगा, आगे बटन रहेगा, बक्कल वाला रहेगा।
ओके, हे बघा असा आहे हा. ओके मित्रांनो, जर तुम्ही इकडचे कुर्ते वगैरे किंवा पैजामा तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला ऑनलाईन जर ऑर्डर करायचे असेल तर मिळून जाईल आपल्याला इथून.
हाँ, मिल जाएगा, आप एड्रेस भेजेंगे, जो रहेगा कुरियर का चार्ज आपको पे करना पड़ेगा।
हां,
किधर भी भेजते हैं हम लोग, गोवा, पूना, हर जगह पार्सल करते हैं।
ओके ओके. तर मित्रांनो, जर इथे तुम्हाला फक्त गणेशोत्सवासाठी नाही, जर तुम्ही बघाल तर ह्या साईडला जर तुमचं वेडिंग वगैरे असेल किंवा बाकी कोणते फंक्शन असतील त्यासाठी पण तुम्हाला इथे प्रॉपर शिवून तुम्हाला मिळणार आहे. जसं तुम्हाला हवं त्या प्रा-, पॅटर्नमध्ये तुम्हाला डिझाईनमध्ये तुम्हाला असे कुर्ते, फॅन्सी फॅन्सी कुर्ते तुम्हाला शॉपमध्ये शिवून मिळणार आहेत. तर दादा thank you so much, चांगली माहिती दिली आणि खूप चांगले चांगले कलेक्शन्स आणलेले आहेत. आणि मित्रांनो, सांगायचं झालं तर इथे त्यांचा अजून एक शॉप बाजूला तयार होत आहे, तिथे पण आपण सेकंड पार्ट, हा फर्स्ट पार्ट आहे, सेकंड पार्ट पण आपण बनवायचा आहे त्या बाजूच्या शॉपमध्ये. तिथे पण अजून तुम्हाला खूप सारे व्हरायटी तिथे दाखवणार आहे. आणि नवीन शॉपसाठी कॉंग्रॅच्युलेशन, ऐसे ये शॉप जैसे चला वैसे वो भी चलेगा.
Thank you.
Thank you. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण भेटू असंच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.